त्वरित मैदानात राहावे.
या स्पर्धेचं नाव आहे मी रंग बदलणारी.
पुढील कार्यक्रम असेल मी रंग बदलणारी,
तेव्हा कॉपी भेटलेली आहे आम्हाला. सिद्धे दादाने लिहिले आहे. दाखव, कॉपी भेटलेली आहे.
मी रंग बदलणारी परी.
फेल करण्यात येणार आहे.
या कार्यक्रमात
मी रंग बदलणारी. कोणाचे रंग बदलायचे?
9वी पासून खुला गट असेल ही स्पर्धा. मी रंग बदलणारी सुंदरी. हा गाड्या काढा, गाड्या बाजूला काढा.
तयारी चालू आहे पुढच्या गेमची.
बेजोडले रिन्ना जब छिर्छु म सिनमा चौधरीलाई सिमी बजाइदिन्छु एकछिनमा। म किलोले टेक्लालाई कतिमा को बेच्ला भन्दैछ मलाई किन्ने पैसा बोकी हिँड्छु।
हे लाईनीत उभे राहा.
हॅलो, कोण कोण आहे लगेच उभे राहा. कोण कोण आहे लवकर उभे राहा.
ट्रेन बनवा, ट्रेन. हे बघ किती जण आहेत.
एवढेच आहेत.
हे किती? 6, 9, 12, 15, 18, 19. 19 डब्याची धीमी लोकल आहे.
हॅलो, दोन ग्रुप करतो आम्ही, दोन ग्रुप, कारण आम्हाला डिसिजन घ्यायला खूप डिफिकल्टी आहे. पहिले 10 मुली घे इथूनच.
हे डांबरे आता
नाही चालेल.
हे आताच आऊट झाले.
लिहिला ऑरेंज मध्ये पण ब्ल्यू आहे, मधला रेड आहे, तिकडचा पिंक आहे, गर्ल्स कलर. ठीक आहे, जो जो कलर बोलणार त्या बॉक्स मध्ये तुम्हाला उडी मारायची आहे. हा हा, उडी कशी मारणार? आलं असं साईड ना असं. हा, बट टाइमावर लेट नाही झालं पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला थोडा बॉक्स मोठा म्हणून आम्ही तुम्हाला एक सवलत देतो की एका पायाने उडी मारा, बट टाइमावर, ऑन टाइम झालं पाहिजे आणि लाईनीवर पाय पडला नाही पाहिजे, म्हणजे सेटल होताना. हा, एक पाय इथे टाकल्यावर परत मागे नाही जायचं, म्हणजे वरचं चालेल असं टच नाही झालं जमिनीला पाय.
आणि सगळ्या लेडीजने तिकडून मागे व्हा, तिकडून मागे व्हा. जे नाही खेळत आहेत त्यांनी मागे व्हा.
पाय टेकला.
पाय टेकला तर त्यांनी 500 रुपये द्यायचे. चुकीचा पाय टेकला तर फाईन आहे.
ऐक, हा ब्ल्यू बोलला आणि तू पिंकला पाय लावले.
अच्छा, मी तीन तीन कलर व्यतिरिक्त चौथा पण कलर बोलू शकतो. हा हा हा, मग जिथे उभे आहेत तिकडेच उभं राहायचं, नाहीतर तुम्ही चौथ्या बॉक्स मध्ये जाणार डायरेक्ट बाहेर.
शोधत शोधत बाई आहे कुठे?
आउट ऑफ the box विचार करायचा.
सलमान शेख.
काय? आणि पंचांचा निर्णय लास्ट शेवटचा असेल हा. जे पंच बोलतील तेच. पंच किती आहेत बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 पंच आहेत तुमच्या एका गेमसाठी. मागे अरमान आणि पापड कुठे आहे? यश, व्हिडिओ काढतोय तू? हा, ठीक आहे. हे मागे. चला, रेडी करायचं आहे. तुमचे पुढ अजून 8 गेम बाकी आहेत हा मुलींचे. हा, थोडं थोडं स्पेस द्या एकमेकांच्या. 2, 3, पिवळा. ट्रायल आहे, मी काय म्हणू?
शोधत शोधत जाते नाही कुठे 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 कुठे.
हा नाही, अगं मराठी काय तुम्ही सांगा, मराठी की इंग्लिश? इंग्लिश. अगं इंग्लिश फटाफट बोलता येणार नाही. हिंदी मध्ये बोलू का? हिंदी.
पिला.
पिला.
गर्मी में आटा गेला.
तर रेडी आहे? बघा तुमच्या डाव्या लेफ्ट राईट. हा गुलाबो. बघा तुमच्या ब्ल्यू कलर आहे. मराठी की इंग्लिश? इंग्लिश, ठीक आहे, मराठीतच बोलणार. चला, रेडी रेडी. हा ट्रायल झालेला हा तुमचा. अरे बघ, अशी बोललो ना. नाही, ठीक आहे, चला चला. ब्ल्यू आणि फटाफट जायचा, वेळ नाही घालायचा. Red, pink, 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 blue. अरे सॉरी सॉरी. झाले, झालं, समजलं ना? अरे झालं ना आता? हा.
ही बोलते तिकडे कसं जाऊ, असं असं जा.
अरे मोठी जंप मारायला लागेल.
अरे.
चला या सेंटर, रिसेट रिसेट मारा तुमचा नंबर येऊ द्या.
वेट वेट.
चला, रेडी.
वेट, ओके, हा चल रेडी.
चला स्टार्ट. हा, फटाफट हा. आणि एकदा डायरेक्ट जम्प मारा, म्हणजे एक असं डायरेक्ट होईल. अरे ट्राय तर कर, नाही होणार पण फटाफट करायचा, मग डिले नाही करायचं. 1, 2, 3, स्टार्ट करायचं आहे. चला स्टार्ट. येलो.
ही शोधते, अरे पण ही शोधते, हिच्यामुळे त्याला पण जाते.
बघा, या तीन कलर व्यतिरिक्त मी कोणता पण चौथा कलर बोलू शकतो. ते तुम्हाला डिसाईड करायचं आहे उडी मारायची की नाही. ठीक आहे.
बोर्डाचा पेपर एवढा महाग नव्हता.
चला, रेडी. रेड. चला, पहिला स्पर्धक बाद झाले. त्या मुलाला बाजूला काढ.
ए मुला.
थोडा रिसेट. हा जागा स्पेस द्या. पुढे येऊ नका, थोडंसं स्पेस द्या. ब्लू. चला, डिले नाही करायचा. Blue, red, blue, blue, red, pink, pink, blue. <laughs> Sorry, sorry, sorry.
तिकडे कशी जाऊ? अगं बाई, अशी अशी जाऊ.
हा, pink, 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 red, red, pink, red. Teju, delay होत्या थोडं, ठीक आहे. हा, नाही, पुढे किंवा मागे चालेल. Pink, red, pink, pink, red, blue, red, blue, blue, red, pink, pink, red, red, pink, pink, red, blue, blue, pink. Reset, reset. Pink, red, blue, red, pink, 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 red, pink, red, pink, red, pink, red, blue, green, blue. <laughs> पडली नाही ना? चला.
राहतच नव्हतं.
Yellow, blue. Trisha out झालेली आहे. तुमच्यातून आम्ही पाच, sorry, sorry, sorry. Red, pink, red, red, pink, black, pink, pink, black, red, blue, red, blue, red, pink, red, pink, red, pink, red, blue, red, blue.
कशा पैशावला?
Red, pink, red, blue, red, blue, black, blue, red, pink, yellow, pink.
गेली काय? बघितलं ना?
Start. हा, चालेल, start. Red, blue, red, blue, red, blue, red, pink, yellow, pink, blue.
गेले बेदू.
ए, ब्लू बोलली.
नाही, नाही, आउट नाही, आउट नाही. नाही.
Pink, red, blue, red, green, pink, red, blue, red, pink, red, blue, yellow, pink. हा नाही नाही, मी थर्ड कलर घेतला ना. Blue, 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 yellow, pink, red, pink, red, pink. थोडा हटके नाव आहे. नववी पासून खुला गट असेल ही स्पर्धा. स्पर्धेचं नाव असेल डोक्याला शॉट.
लवकर लवकर खेळा.
चला रेडी आहेत तुम्ही? ए पंच रेडी आहेत का सगळे पंच? हा येस. चला रेडी. हात मागे, हात पुढे ठेवा किंवा मागे ठेवा. नाही नाही नाही, कमरेवर नाही. सगळ्यांना आधी रूल सांगितले तसे रूल सांगितले. आता रूल चेंज नाही करू शकत. हात मागे किंवा पुढे फोल्ड करून ठेवायचे हात. चला रेडी. तीन कलर आहे. तुमच्या राईट साईडचा कलर आहे ब्ल्यू, मधला कलर आहे रेड, बाजूचा लेफ्ट साईडचा कलर आहे पिंक. तीन कलर व्यतिरिक्त चौथा कलर मी बोलू शकतो कोणता पण. समजा तुम्ही पिंक वर उभे असणार, पिंक मध्ये मी ब्ल्यू बोललो, तुम्ही आलात तर रॉंग आउट देण्यात येईल. समजा तुम्ही पिंक मध्ये उभे आहात, मी ब्ल्यू बोललो, एवढा मोठी लांब जंप नाही घेता येणार, तर तुम्ही पिंक मध्येच उभं राहायचं. नाही नाही, तुम्हाला आउट देणार नाही, तुम्ही उभं राहा तिथे फक्त. तो फायनलला डिसिजन घेणार आहे, हा आउट द्यायचं की नाही. चला रेडी. हात पुढे किंवा मागे, हात ओपन नाही करायचे. हा हात ओपन केले की बाद. आणि लेट जंप नाही. 3 वेळा वॉर्निंग देणार प्रत्येकाला लेट जंपची. चला ready, start. 1 2 3. Ganpati Bappa Jai. Pink, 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 yellow, pink, yellow, pink, black, pink, yellow, red, pink, red, pink. अरे थांबा थांबा, आउट झाले, आउट झाले. मग चला एक आउट झाला, थोडं जागा स्पेस करा. रेडी. हा pink, red, pink, red, yellow.
चलो आता चलो.
Ready. Pink, pink, red, pink, red, pink, red, pink, red, pink, red, yellow, pink, yellow.
अगं नाही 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 असं बोलत
झालं. आणि बाकीचे 5 जण फायनल राऊंडला असतील.
Ready?
मी तर बोलतो.
Pink, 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 blue, blue, yellow, pink, red, pink, red, pink, blue, red, blue, red. Out. दोघी झाली.
तेरे संग में चली ए चली.
चला, या चार जणांचं नाव घ्या. चौकीचा उभी राहा. चार आहेत, अजून पुढचे पाच. फायनल राऊंड आहे, फायनल राऊंड आहे. सरप्राईज, सरप्राईज राऊंड आहे हा. चला चला.
Surprise test, surprise test.
हा, तू तशी फिर.
बॉनबॉन आणि ओरिओचे बिस्किट फिरा, एकमेकांना तोंड करा.
हा स्वरा, तू इकडेच बघ समोर. कलरचं कन्फ्युजन आहे जे समोर बघतायत. हा, मग तो तुमचा प्रॉब्लेम, आमचा नाही. काय कलर लिहायचा? हा, कलर लिही, कलर लिही. ए, कुठे चॉकचा बॉक्स कुठे? मराठी, इंग्लिश या, शाबाश.
इंग्लिश, इंग्लिश. मिक्स मिक्स तरी बोलायचं.
हा हा, नाही नाही, आज सरप्राईज आहे, सरप्राईज एलिमेंट. चला, रेडी? ट्रायल नाही, हा फायनल राऊंड आहे. ए स्वरा, तू इकडे बघ. हा, नाही नाही नाही, ट्रायल नाही झालं, फायनल राऊंड.
करायला लवकर चालू, कमी टाइम आहे.
तुला तिकडे बघायचंय की इकडे बघायचंय, तू सांग. हा हा, चल तिकडे बघ.
ए ऑडमॅन,
काय?
तिला काय कळणारच नाही कोण कुठचे हल्लेत ते.
तू मागे बघ, मागे मागे बघ असं कर, असं. रेडी आहे? कलर स्टार्ट करू. 1, 2, 3. Yellow, pink, yellow, pink, yellow, pink, blue, blue, yellow, pink, red, pink, red, pink, red, blue, blue, blue. काय पडला?
पाय पाय बघ.
नाही जात. Pink, yellow, pink, red, blue, red, blue, blue, pink, blue. कोण आहे?
ओ my God, विश्राम सावधान, विश्राम सावधान.
हा हा, नाही, आता राहू द्या, चेक नको करू. Pink, pink, black, blue, green, yellow, red.
Blue, red, blue, yellow, pink, pink, blue, purple, red, pink, red, pink, red, pink, red, peach. Pink, red, pink, red, pink, red, pink, peach, red, blue, red, blue, red, blue, red, pink, pink, red, pink, red, pink, red, pink, yellow, pink. अरे अरे अरे, वाचले. हो, आउट झाली. अच्छा, हात सोडले. हा, आउट झाली. अनुष्का यार. कोणी? दीपिकाने हात सोडले मग? नाही, मला नाही माहिती. सोडले बाद. चला, चार मधले yellow, pink, yellow, red, blue, pink, red, pink, blue, yellow, blue, pink, red, pink, red, pink, red, pink, red, pink, red, pink, red, pink, blue, red. Delay, delay झाली. ए, डिले झाली आहे. व्हिडिओ आहे, video.
Video.
Pink, red, pink, red, blue, blue, pink, pink, blue, pink, green, pink, red, pink, pink, red, pink, red, pink, red, pink, blue, red, pink, red, pink, yellow, pink, red, pink, red, pink, red, pink, blue, red, pink, red, pink, red, pink. Delay झाली. चला, डन.
Nice game.
दुसरा नंबर तेजश्री कदम, पहिला नंबर खुशबू नाही, खुशबू.